अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर आता श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. तर आपल्याला बघा श्रावण सोमवारी फक्त ही एक वस्तू आहे, तर ती आपल्याला ही गोष्ट महादेवाला अर्पण करायची आहे. आणि जर आपण ही वस्तू जर अर्पण केली तर तुमच्या कितीही कितीही कठीण इच्छा असेल तरी पूर्ण होणारच आहे. तर ही वस्तू अर्पण केल्याने आयुष्यामध्ये जिथे अडकले आहात तुम्ही तिथूनच मार्ग तुम्हाला सापडणार आहे. तर आज मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे, तर तो तुम्हाला श्रावण सोमवारीच फक्त करायचा आहे. तर जो फक्त तुम्हाला नशीबच नाही तर तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकणार आहे. या उपाय केल्याने शेकडो वर्षापासून काही ऋषी, साधू आणि मोठे तपस्वी फक्त या एका गोष्टीचा उपयोग करून मनातलं सर्व काही महादेवांकडून मिळवतात. पण खरी गंमत म्हणजे आपल्यासारख्या सामान्य भक्तांना हे माहीतच नाही, कारण हे एक गुप्त, दुर्लक्षित पण अचूक परिणाम देणारं शिवतत्व आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण यात तुम्हाला महादेवाला अर्पण करण्यासाठी ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचे एकवीस तुम्हाला चमत्कारिक फायदेसुद्धा सांगणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि ओम नमः शिवाय नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर आता श्रावण सोमवारी फक्त तुम्हाला ही एक गोष्ट तुम्ही अर्पण करा, तर ती काय आहे? तर बघा मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे भक्ती, साधना आणि आपल्या आयुष्यातील संधीचा महिना असतो. शिव महापुराणात एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लिहिली आहे. जो भक्त श्रावण सोमवारी जवसाच्या बियांची माळ महादेवाला अर्पण करतो त्यांच्या आयुष्यामधले सर्व अडथळे, गरिबी, शारीरिक दुःख आणि मानसिक चिंता नष्ट होते. तर जवसाच्या बिया महादेवाला अर्पण केल्याने त्यातील उष्णता, सकारात्मकता आणि सात्विकता महादेवाच्या कृपा आशीर्वादाखाली आपल्याकडे परावर्तित होते. पण हा फक्त जवसच का? तर कारण जवस हा एक अतिशय शुद्ध औषधी गणी अग्नितत्व प्रधान धान्य आहे. त्यामुळे तर या बियांमध्ये पृथ्वी आणि अग्नीचं गूढ मिश्रण आहे आणि हे अग्नी महादेवाच्या शरीरामध्ये आत्मशक्ती रूपात प्रवेश करतं. शिवतत्व हे स्वतः स्थिर, थंड आणि शांत. जेव्हा आपण जवस अर्पण करतो तेव्हा त्यातून तेज आणि संकल्पशक्ती निर्माण होत असते. तर ही माळ अर्पण करण्याची योग्य पद्धत आपण जाणून घेऊया. तर आता साहित्य काय लागणार आहे? तर शुद्ध जवसाची बी एकशे आठ दाणे घ्यायचे आहे. पांढऱ्या रंगाचं सूत किंवा काळा धागा असला तरी चालेल आणि गंगाजल किंवा स्वच्छ जल तुम्ही घ्यायचं आहे आणि तांदळाच्या अक्षदा, बेलपत्र, हार, गंध. परत प्रक्रिया आता कशी करायची ते आपण जाणून घेऊया. तर पहा, श्रावण सोमवारी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आंघोळ करून शुद्ध वस्त्र तुम्ही परिधान करायचं आहे.
आणि उत्तर दिशा किंवा पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. शिवलिंगासमोर जवसाची बी त्याची माळ तुम्ही तयार करून घ्यायची आहे. प्रत्येक बीमध्ये मंत्र म्हणत गाठ मारा. ओम नमः शिवाय किंवा ओम त्र्यंबकम यजामहे ही माळ शिवलिंगावर अर्पण करा. आणि त्याच्यानंतर बेलपत्रावर आपल्या मनोकामनेचा संकल्प लिहा आणि अर्पण करा. ती माळ तुम्हाला चार सोमवारी शिवलिंगावर तुम्ही ठेवायची आहे आणि पाचव्या सोमवारी ती माळ घरातल्या तिजोरीमध्ये किंवा देवघरामध्ये ठेवायची आहे. तर या उपायाचे एकवीस अद्भुत उपाय तुम्हाला सांगते फायदे. मनोकामना त्वरित पूर्ण होते, पैशाची चढ पैशाची चटकन प्राप्ती होते, घरातील आजार बरे होतात सगळ्यांचे, वाद संघर्ष कोर्ट कचेरीची कामे सगळे दूर होतात, संतानप्राप्ती होते आणि तसंच स्त्रियांनासुद्धा सौंदर्य आणि सुख लाभते, पुरुषांना यश, प्रतिष्ठा आणि संपत्ती मिळते. कारकिर्दीत यश, प्रमोशन आणि संधीही सापडते त्यांना. आणि ज्यांचं नशीब थांबलेलं आहे त्यांचं भाग्य चालू होतं. ज्यांची कामं अडकलेली असतात त्यांनासुद्धा मार्ग लवकर मिळतो. संपत्तीचे स्थायिक योग तयार होतात. घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते फक्त या उपाय केल्याने. आणि कर्जमुक्तीचे योग तयार होतात आणि त्याच्यानंतरच शत्रूंची सुद्धा शक्ती निष्प्रभ होते. स्वप्नात महादेवाचे दर्शन होऊ शकते या उपाय केल्यामुळे. तर हे उपाय आहे तर तुम्ही नक्की करा आणि अनुभव घ्या. तर संधी तुम्हाला बघा स्वतः चालून येतात या उपाय केल्यामुळे. तर घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते, सुख शांती आणि समाधान येतं, मन अधिक स्थिर होतं आणि तप, साधना आणि मंत्रसिद्धी लवकर होत असते. आणि तसंच पारलौकिक शक्तीचं सुद्धा संरक्षण होतं, मिळतं आणि जन्मकुंडलीमधले दोष कमी होतात. आणि या उपायामागचंच बघा गूढ तत्त्वज्ञान असं आहे, ते म्हणजे महादेवाला अर्पण करण्याचं खरं तत्त्वज्ञान म्हणजे स्वतःच्या इच्छा त्यांच्यासमोर ठेवणं. जवस बी म्हणजे संकल्प बी ते अर्पण करताना आपण त्यांच्यासमोर आपल्या मनाचा बीज मंत्र ठेवतो असं आहे. तर या बीमध्ये माझं भाग्य आहे हे मी तुम्हाला अर्पण करतोय, तर ही भावना निर्माण होते आणि महादेव त्या संकल्पाला शक्ती देतात. तशी आपण फक्त भावना ठेवायची आहे आणि त्यांना अर्पण करायचे आहेत. आणि ज्यांनी हा उपाय केला आहे तर बघा आयुष्य त्यांचं बदललेलं आहे. श्रावण सोमवारी अजून कोणते उपाय करावेत, तर असे उपाय करायचे असतात ते म्हणजे बघा काळ्या तिळाचे अभिषेक, त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक, विशेषतः दही जास्त ठेवायचं असतं. बेलपत्रावर ओम नमः शिवाय लिहा आणि अर्पण करा. शिवलिंगाजवळ रुद्राक्ष ठेवून शिवकवच पाठ वाचा. आणि सर्वात महत्त्वाचं, या श्रावण महिन्यामध्ये आपण भस्म धारण करावा, कारण नकारात्मकता ऊर्जा दूर होते. तर हे उपाय करताना शुद्ध मन, सात्विक भाव असावं, कोणत्याही स्वार्थाने नव्हे तर भक्तिभावाने अर्पण करा. उपाय केल्यानंतर तुमचं वागणंही सात्विक ठेवा, कारण गोड बोलणं, दुसऱ्यांचं भलं चिंतन हेही शिवपूजेचं बघा एक रूप आहे.
तर मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. कदाचित तुमच्या एका शेअरमुळे बघा कोणाचं तरी नशीब उजळेल आणि कोणीतरी निराश आत्मा या उपायाने पुन्हा उभा राहील. कारण आपण महादेवाचे भक्त आहोत आणि आपण स्वामी भक्तसुद्धा आहोत. तर बघा, आपल्या माध्यमातून दुसऱ्यालाही शिवकृपा मिळू द्या, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.